सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, आपण ते आहेत त्याच जागी राहावं. यानंतर एक प्रातिनिधिक म्हणून मी स्वागत वसंत दत्तू धनगर यांनी करावं आणि त्यांनी स्टेजवर.
थोड्याशा अर्धा पाऊण तास आपण उशीर आहे, त्याच्यामुळे ती स्थिती समजू शकतो. असो, आजच्या या आपल्या कांदा टोमॅटो पीक परिसंवाद या कार्यक्रमाला उपस्थित वेळेचं भान राखता सर्व आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व सन्मान्य नावलौकिक केलेले करत असलेले सर्व माझे शेतकरी बांधव मित्रो, आपल्याला माहिती आहे की सद्य परिस्थितीत शेती म्हणजे काय. शेती म्हणजे थोडासा तात्या एक गॅम्बल, म्हणजे थोडासा एक प्रकारे थोडा जुगार होत चाललेला आहे. आपल्याला कल्पना आहे की किती काय येईल, कसं येईल, कधी येईल आणि त्याचं पैशात रूपांतर कुठपर्यंत येईल हे अजूनही कोणी शाश्वत पद्धतीने सांगू शकत नाही. आणि त्याच्या अनुषंगाने म्हणजे जर बघितलं तर आपण त्याच अनुषंगाने इथं उभे आहोत की मुख्यत्वे जे पिकं आहेत आपल्याला माहिती आहे, कापूस पिकाची म्हणजे कॅश क्रॉप म्हणावं का त्या पिकाला तर थोडा यक्ष प्रश्न येत असतो, कारण कापूस पीक सर्वांचा आवडीचा आहे. तात्या कापूस पीक आवडीचा कधी साधारणतः एप्रिल महिन्यापासून ते नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सगळ्यांचा आवडीचा आहे. जेव्हा नोव्हेंबर डिसेंबर येते तेव्हा आपण त्याच्यासाठी किती रडतो, परंतु परत आला एप्रिल की त्याच्याकडेच बऱ्यापैकी वळतात. म्हणजे त्याच्यामुळेच म्हटलं की तो एकशे प्रश्न आहे, परंतु आपण त्या प्रश्नापासून जर मागे निघायचं असेल, काढायचं असेल त्याच्यासाठीचे पर्याय मी तांत्रिकदृष्ट्या सांगणार नाही, फक्त एकच अनुषंगाने सांगेल. जी खंत आहे की आपल्याकडे स्टोरेजचा थोडासा अभाव आहे, तर त्याच्यासाठी स्टोरेजसाठी आपण काय करू शकतो का तो एक. आणि मी त्या उपर थोडंसं सांगेल की ज्या अनुषंगाने आपण कांदा टोमॅटो पीक जर आपण लागवड करतो, आपण उत्पन्न चांगला काढतो, आपण लागलेल्या उत्पन्नाला एखाद्या नशिबाने एखादे सर्व ग्रह तारे जुळून आले तर कुठेतरी आपला चांगला एक रेट आपल्याला मिळत असतो आणि त्याच्या अनुषंगाने काढत असतो. आपण कंटिन्युअसली तीन चार पाच किंवा साधारणतः तीन ते पाच ॲव्हरेज वर्ष आपण कांदा लावतो, त्या एखाद वर्षी आपल्याला कांदा पावत असतो. मग ते दोन वर्षात आपण करायचं काय, दोन वर्षात आपण करायचं काय, तर त्या प्रोसेसिंगच्या अनुषंगाने जर आज बघितलं तर मल्टी किंवा मोठ्या सिटी आहे, मेट्रो सिटी आहे किंवा इतर ज्या सिटी आहेत तिथं three star, four star, five star hotels असतात. आणि त्या हॉटेलचा विचार बघितलं तर तिथं कांदा जो कच्चा किंवा आपल्याला रॉ कांदा किंवा खाण्यायोग्य कांदा आहे तो कधीही अवेलेबल असतो. हा एक कांदा तिथे अवेलेबल असतो कारण त्यांच्याकडे स्टोरेज फॅसिलिटी असते. आपण म्हणू आपल्याकडे स्टोरेज फॅसिलिटी नाही, परंतु स्टोरेज फॅसिलिटी नाही याचा अर्थ आपण कांद्याची कमी किंमतमध्ये विकून मोकळं व्हायचं का, जे आतापर्यंत झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने विचार करायचा आहे. आपला जर कांदा कमी किमतीत शेती किंवा गॅम्बलच खेळतोय असं मी म्हणेल, कारण आपण गॅम्बलच खेळतो त्या अनुषंगाने. परंतु जर आपण त्या कांद्याला प्रक्रियेकडे वळत असलो, आपल्याला कल्पना आहे जर कांद्याचे फ्लेक्सेस म्हणजे सुका किंवा डिहायड्रेशन केलेला कांदा, छोटे छोटे युनिट आपण त्या अनुषंगाच्या बाबी छोटे छोटे जर युनिट करत असू तर त्याचे बघा, म्हणजे आज स्टार हॉटेलमध्ये जर बघायचं म्हटलं तर अडीचशे तीनशे रुपये पर पाव, म्हणजे जर चांगल्या क्वालिटीचे जर F S S I food safety standard ऑथॉरिटीचे मानांकनाचे जर केलं असले तर अडीचशे ते तीनशे रुपये पाव कांद्याचे फ्लेक्सेस असतात. आपल्याला इथं पण एक बाबी ह्याच्या सुद्धा आपल्या जैन इरिगेशन थ्रू येत असतात. जर आपण त्या ह्याच्यात भाग घेतला तर आपल्याला आपली शासनाने निर्धारित केलेली एक P M F M E म्हणून योजना आहे, त्याच्यात पस्तीस टक्क्यात आपल्याला अनुदानाच्या अनुषंगाने फ्लेक्सेसचे युनिट असतात. मी थोडंसं म्हणजे ह्या दृष्टीने थोडंसं कदाचित चुकत असेल ते की पीक परिसंवाद आणि आपला करार शेती, परंतु या दृष्टीने ते सरडा साहेब आपले थोडंसं आपली माफी मागून सांगतो की याच्याकडे थोडंसं वळावं, कारण आपण पीक परिसंवाद आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग याच्या अनुषंगाने आहे आणि त्याच अनुषंगाने मी थोडंसं आपल्यालाही सुद्धा प्रक्रिया करण्याच्या आयुष्यातले, परंतु त्यांनाही वाईट वाटणार नाही, कारण की शेतकऱ्याच्या खिशात जर येणाऱ्या पैशापैकी थोडेसे जास्त जर पैसे पडले तर निश्चितच आपल्या बायबॅकच्या अनुषंगाने आहे. असो वेळेचे एक भान लक्षात घेता थोडं आवर्त घेतो, परंतु निश्चितच आपण एक टेक्नोसर्वी आणि कांदा पिकाचं जे बारा ते एकोणीस क्विंटलपर्यंतचं आपल्या टनपर्यंतचं आपलं उत्पादन आहे ते उत्पादनाला थोडंसं मागचा इतिहास बघता ह्या वर्षी सुद्धा चांगला रेट असण्याची शक्यता आहे. फक्त पीक व्यवस्थापन आणि बेडवरचं लागवड आणि त्याचं एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनावर विशेष लक्ष द्या. पिवळे निळे चिकट सापळ्यांचा वापर आपल्याकडे आहे, त्या पद्धतीचं वापरा. जे आपले निंबोळी अर्क असतील किंवा कमी खर्चात असणारे बायो फर्टिलायझर असतील त्यांचा वापर करा, जेणेकरून आपलं उत्पादन खर्चही कमी होईल आणि जे आपलं उत्पादन येईल त्याचं सुद्धा आपल्या उत्पादनाची क्वालिटी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आणि प्रक्रियायुक्त होईल. अशा अनुषंगाचं सर्व येणारा कांद्याचा हंगाम आपल्याला चांगला जावा अशी एक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. <clears throat> नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री तडवी साहेब, तालुक्याचे आपले कृषी अधिकारी श्री साळुंके साहेब, आपल्या विभागाचे कृषी अधिकारी श्री सोनवणे साहेब, आमच्या करार विभागाचे श्री गौतम देसरडा साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे सर्व वितरक आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंचं मी जैन इरिगेशन आणि आमच्या वितरकांच्या मार्फत सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो इथे परिसंवाद ठेवण्याचा उद्देश असा आहे की आपल्या भागामध्ये पारंपरिक पद्धतीने कांद्याची शेती चालू आहे, बऱ्याच दिवसापासून चालू आहे. मी आपल्या भागाला अठ्ठ्याण्णव सालापासून ओळखतो. शेती आहे त्याच्यामध्ये चेंज करायला तयार नाही. आज जर आपल्या कांदा पिकाची आपल्या परिसरातली जर शेती बघितली तर पंच्याण्णव टक्के शेती आपण आजही सरी पद्धतीने लागवडी करतो. मोजके पाच पर्सेंट शेतकरी असे आहेत की ते ठिबक असेल किंवा स्प्रिंकलर असेल त्याचा वापर करून गादी वाफ्यावरती लागवड करतायत. घरीच आहे, तीन दिवसापासून इतकं पाणी आहे शेतामध्ये की आपल्याला कुठलंही काम करता येत नाही. पिकाला मेन जे आपली टेक्नॉलॉजी आहे ती म्हणजे पाणी आणि खताचं व्यवस्थापन. ते जर तुमचं प्रॉपर असेल तर आज आपण जो काही दहा टन बारा टनापर्यंत कांद्याचं उत्पादकता आपण घेतोय आपल्या परिसरामध्ये सरासरी. मगाशी पाटील साहेब बोलले आमचे की रावेरचे शेतकरी सत्तावीस टनापर्यंत उत्पादन घेत आहेत. हे खोटं नाही आहे. तुम्ही आता ह्या सीझनला केव्हाही या, तुम्हाला तिथे शेतकरी भेटतील, त्यांच्या शेतातले प्लॉट दिसतील. मग आपण बारा आणि सत्तावीस हा पंधरा टनाचा जो गॅप आहे हा आपण भरण्यासाठी का विचार करत नाही दोघांच्या उत्पन्नामध्ये? तर मग आपलं चुकतं कुठे आहे? आपण त्या चुका दुरुस्त केला पाहिजे. कांदा कांदा असेल, कुठलंही कंदवर्गीय पीक असेल, कांदा, हळद, अद्रक ह्या पिकांना जमिनीमध्ये वाढायचं आहे, मातीमध्ये वाढ करायची त्यांची. ते जमिनीच्या वर येणारे पिकं नाही आहेत. जसं कापूस आहे तर जमिनीच्या वर येतो, कांदा आहे, हळद आहे, अद्रक आहे, बटाटा असेल, रताळे असेल, हे जमिनीच्या खाली येतात. आज तुम्ही बघतायत की पाऊस इतका झालेला आहे, शेतात जाऊन बघा काय परिस्थिती आपली. जर कोणी कांदा लागवड केलेली असेल किंवा पावसाळी कांदा ज्याचा असेल त्याची काय परिस्थिती आज शेतामध्ये, तो पूर्ण असा पाण्यात डुबलेला आहे, बुडालेला आहे पाण्यामध्ये. आणि ज्या वेळेस आपण मोकळ्या पाण्यावरती शेती करतो, तुम्ही सरीवरंबावरती पद कांद्याची लागवड करता.